नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. सोमवारी शिवसेना उद्धव ठाकरे गट आघाडीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल होणार. सासवड नगरपालिका निवडणूक जाहीर झाल्या असून उमेदवारी दाखल करण्यासाठी सुरुवात झाली असून सोमवारी शेवटचा दिवस आहे. या दिवशी शिवसेना उद्धव ठाकरे व आघाडीच्या वतीने आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत. त्यात नगराध्यक्षपदासाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने इच्छुक म्हणून अभिजीत जगताप यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे आघाडीच्या वतीने एकमताने ठरवले असल्याचे आघाडीचे प्रवक्ते विजय कोलते यांनी सांगितले. यावेळी ज्येष्ठ नेते सुदामराव इंगळे, पंचायत समितीचे माजी सदस्य माणिकराव झेंडे पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप पोमन, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे श्यामकांत भिंताडे, माजी उपनगराध्यक्ष प्रदीप गिरमे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भैया महाजन, पैलवान विनोद जगताप, अभिजित कवितके आदी उपस्थित होते. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी अभिजित मधुकर जगताप, सासवड नगर परिषद सासवड 2025 सार्वत्रिक निवडणुकांच्या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून सासवड शहराच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी इच्छुक असून बहुतांशी उमेदवारांचे सदस्यपदाचे फॉर्म गेल्या 2-3 दिवसापासून भरण्याचं चालू आहे. सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असून या दिवशी महाविकास आघाडीतील जिल्हा स्तरीय असतील, तालुकास्तरीय असतील, हे सर्वच नेते आणि विशेष करून आदरणीय आमचे नेते जिल्हा संपर्क प्रमुख सचिनजी आहिर साहेब आणि महाविकास आघाडीतील सर्व सन्माननीय नेते हे सोमवारी महाविकास आघाडीच्या वतीने इच्छुकांचे अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित राहणार आहे. तरी मी सासवडकरांना आवाहन करतो, जास्तीत जास्त संख्येने महाविकास आघाडीच्या वतीने किंबहुना सासवडमधील एक सजग जागरूक मतदार आणि चांगलं वाईट यातील फरक कळणारा मतदार म्हणून निश्चितपणे आपण सोमवारी 11 वाजता नगरपालिकेच्या इथे जरूर करून जमावं की मनापासून आपल्याला महाविकास आघाडीच्या वतीने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.